नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला भेटत आहे. पोलीस येणार म्हटल्यावर कलाने सगळ्यांना हॉलमध्ये बोलवलेलं असतं. पोलीस आल्यानंतर ते सांगतात की तुमच्या सगळ्या पदार्थांची टेस्ट करण्यात आली, त्यात कुठल्याही प्रकारे विषारी औषध असं काही भेटलेलं नाही. त्यामुळे कलावरती जो संशय होता तो आता घेण्यात काही अर्थच नाही, कारण केकची सामग्री एकदम चांगली होती. हे कलाचं सगळ्यांसमोर सिद्ध झालं की कलाने काहीही केलेलं नाही. पण पुढचा प्रश्न आता असा पडतो की मग त्या केकवरती विष आलंच कुठून? पोलिसांचं म्हणणं असतं की याच्यामध्ये नक्कीच कुणाचा तरी हात आहे, कोणीतरी त्याच्या जीवावर उठला आहे हे मात्र नक्की. कारण हेही संशयास्पद आहे की नंतर विष तिथे आलंच कसं? सगळ्यांसमोर ह्या विषयावरती बोलत असताना त्या विषयावरती आता कोणीही बोलू नये म्हणून रोहिणीने हा विषय बंद करावा असं आता सगळ्यांसमोर मांडलेलं असतं. पण कला सांगू लागते की त्याच्यावरती कोणतरी हल्लाही केला होता, त्याला बेशुद्धही केलं होतं, याचाही विचार करायला हवा. तितक्यात राहुल वापस येतो एका मुलाला घेऊन. त्या मुलाला सगळ्यांनी पाहिल्यानंतर हा कोण आता? रोहिणी म्हणते याचा नवीन काहीतरी प्लॅन झाला आहे बहुतेक. आता चांगला प्लॅन असला तर बरा, नाही तर परत त्याच्यावरतीच उलटायचा. राहुल सगळ्यांसमोर त्या मुलाला घेऊन येतो आणि सांगतो की दादाच्या कॅबिनमध्ये खूप सारी झुरळ दिसली होती, मग पेस्ट कंट्रोल करण्यासाठी मी या मुलाला सांगितलं होतं, मग यांनी रात्रीची पेस्ट कंट्रोल केली. हे सगळं तो सगळ्यांसमोर सांगू लागतो. राहुल सांगतो आता कॅबिन शेजारीच कॅन्टीनही आहे, प्रत्येकाच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी, ह्याच विचार करून मी कुणालाही न सांगता हे करायला सांगितलं आणि मी स्वतःच विसरून गेलो होतो, हेही तो सगळ्यांसमोर बोलू लागतो. तो मुलगाही सांगतो सरांनी मला फोन करून सांगितलं अर्जंट आहे, खूप सारी झुरळे झाली आहे, तेव्हा तू रात्रीच पेस्ट कंट्रोल करून जा. मी त्यांना फोनही केला नाही आणि गुपचूप येऊन पेस्ट कंट्रोल करून निघून गेलो आणि हे त्यांना सांगायचंच मी विसरून गेलो. मग कलाला प्रश्न पडतो की त्या केकवरती विष कसं आलं? मग तो मुलगा सांगू लागतो की खाण्याच्या पदार्थावरती विष टाकलं की लवकरच ते कॉक्रोच वगैरे त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि ते खाल्ल्यानंतर ते मारतात, म्हणून मी त्या केकवरतीही थोडीशी फवारणी केली होती. आता हे सगळं ऐकल्यानंतर सगळा विषय क्लिअर झाला, केकवरती विष कुठून आलं. मग मात्र आता कलाला दुसरा प्रश्न पडला तो म्हणजे राहुलला. राहुल, 2 दिवस झाली गेली ह्या विषयावरती चर्चा चालू आहे, प्रत्येकजण माझ्यावर आरोप लावतोय, मग तू ह्या विषयाचा सगळ्यांसमोर फाटाफाट का केली नाही, कुणाला का सांगितलं नाही? त्यावेळेला राहुलची पाठराखण करण्यासाठी त्याची आई पुढे येते. माझ्या मुलावर आरोप लावतेस, माझ्या मुलाने हे सगळं केलं आहे का असं तुझं म्हणणं आहे का? मला तर असं वाटतंय हे सगळं तूच केलं, तूच त्या केकला रस्त्यात जाताना विष घातलं, तूच रस्त्याने जाताना त्या गुंडांना तिथे बोलवलं आणि अद्वैतवरती हल्ला घडवून आणला. असं संशयाने जर आम्ही तुझ्याकडे पाहिलं तर मला तर हे असं वाटतं हे सगळ्यांच्या पाठीमागे तूच आहे. कला म्हणते हे सगळं तुमचं काय चाललं आहे, माझ्यावरती उलट प्रश्न का करताय? आता क्लिअर झालं ना केकमध्ये मी काही टाकलेलं नाही, वरतून तुम्ही मलाच का ब्लेम करताय? आता कलाने इथे सावधगिरी बाळगायचा निर्णय घेतला, तिने शांतता घेतली. रोहिणीने जे आरोप लावले ते सगळे आता आबांनी धुडकावून लावले आणि ही केस बंद करायलाही पोलिसांना आबांनी सांगितले आणि हा विषय इथंच थांबवा असं म्हणत आबा सगळ्यांना आपापल्या रूममध्ये जायला सांगतात. इकडे मात्र विषय थांबलेला नाही. कलाच्या डोक्यात अजूनही तीच गोष्ट घोंगावत आहे. नक्कीच त्याच्या मागे कोणतरी आहे. राहुल आणि रोहिणी ह्या दोघंही खूपच संशयास्पद वागत आहे, एकमेकांची पाठराखण करते. ह्या दोघांपासून नक्कीच काहीतरी आपल्या अद्वैतला धोका आहे, त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायला हवी, अद्वैतकडे लक्ष ठेवायला हवं, बारकाईने राहुल आणि रोहिणीवरतीही लक्ष ठेवायला हवं, हेही तिला लक्षात येतं. इकडे मात्र नयनाचा नवीन प्लॅन सुरू झाला आहे. तिने राहुलला त्या प्लॅनमध्ये घ्यायचा विचार केला आहे. राहुलला ती म्हणते, तू माझ्या प्लॅनमध्ये यायचं, मला पैशाचे बंडलचे बंडल हवे आहे, मला त्या कलाला उद्ध्वस्त करायचं आहे, असंही ती बोलते. तिचा प्लॅन ऐकून राहुलला भीती वाटते. राहुल या सगळ्याला विरोध करतो, पण आता कलाच्या विरोधामध्ये नयनाने निर्णय घेतला आहे की आपण हा प्लॅन वर्कआउट करायचा आणि आपण त्या कलाचं नुकसान करायचं म्हणजे करायचं, तू माझ्यासोबत ह्या प्लॅनमध्ये सामील हो. आता राहुललाही बळ आलं आहे, राहुलही हे करायला तयार झाला. या मूर्ख नयनाच्या मूर्ख प्लॅनमध्ये अडकून राहुल नक्कीच सगळ्यांसमोर दोषी सिद्ध होणार. हे पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटू. धन्यवाद.